मी आज तुम्हाला जो पदार्थ दाखवणार आहे त्याआधीच मी तुम्हाला तयार डिश दाखवली. तुम्ही मला पटकन दिशी सांगा कमेंट बॉक्समध्ये काय डिश आहे. ओळखली का? ठीक आहे, जाऊ द्या, मीच सांगते. आपण घेतलेला आहे छान असा सांबार, धुवून स्वच्छ करून सांबार, त्यानंतर थोडीशी मेथी घेतलेली आहे, त्यामध्ये ओवा, जिरे, तिखट, हळद, मीठ आणि पोहे खायचा 2 चमचे रवा आणि 1.5 वाटी बेसन हे असं आपण घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये घेणार आहोत अर्धी वाटी गव्हाचे पीठ. गव्हाच्या पिठाने थोडंसं बाइंडिंग छान येते, म्हणजे बेसनाने जे असं नरमपणा येतो त्याने अगदी छान त्याचं कवरअप छान तयार होते. आता सांबार आणि ही मेथी आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. आपण हे आता बारीक चिरून घेतलेली आहे आणि हे साहित्य सगळं आपल्याला मिक्स करायचे आहेत. आपलं जे अर्धं वाटी बेसन राहिलेलं होतं ते आता यामध्ये घातलेलं आहे आणि हे सगळं पाणी घालून आपल्याला याचा एक डो तयार करायचा आहे. तर आधी पाणी घालायचं आणि हे सगळं मिक्स झाल्याच्यानंतर पाणी घालून आपण हे मळून घेणार आहोत छान अगदी. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व तुम्ही माझे पदार्थ कोणत्या भागातनं बघतात हे मला अवश्य सांगा, म्हणजे मला कळेल की आपण कुठून बघतात. आपण जे राहिलेले अर्धी वाटी मी गव्हाचे पीठ सांगितले ते घातले आणि याचा एक छान असा डो तयार करून ठेवला आणि याचे 10-15 मिनटासाठी आपण याला रेस्टसाठी ठेवून दिलं. त्यानंतर याचे छान असे रोल केले आणि हे रोल आपल्याला एका कढईत पाणी ठेवायचं, पाणी छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि त्या स्टँडवर ही जाळीची प्लेट आहे ती ठेवली आणि वरून त्यामध्ये याला झाकण ठेवायचं आणि त्याला होऊ द्यायचं 15-20 मिनटं मीडियम फ्लेमवरती. आपल्याला 15 मिनटांनंतर ते झाकण उघडायचं आणि बघायचं हे तयार झालेले आहे, तयार झालेले आहे. तुम्ही याला चाकू काढून घालून बघू शकता, पण हे तसे वरूनच समजते. हे बघा, एक चाकूने कापले, हे छान तयार झालेले आहेत. आता आपण हे सगळे याचे अगदी असे तुकडे करून घेणे, एकसारखे असे आपण पापडाची लोई काढतो त्याप्रमाणे किंवा पेढ्याचा आकार म्हणा तसे आपण हे सगळे कट करून घेणार आहोत. हे सगळे आता आपण कट करून घेतलेले आहेत एकसारखे. आणि त्यानंतर कढईमध्ये तेल असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि आपल्याला हे तेलातनं काढून घ्यायचे आहे. तुम्ही कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, म्हणजे माझा व्हिडिओ कुठपर्यंत बघितला जातो याची माझी जी उत्सुकता आहे ती पण संपेल आणि मलाही खूप खूप आनंद होईल व तुम्ही जर नाव सांगितलं तर तुमचे आभारसुद्धा मानता येतील. आता एक तेलामध्ये आपण हे सगळं तळून घेतलेलं आहे.
तेलामध्ये टाकले, सॉरी. आणि हे फ्राय करायला मीडियम फ्लेमवरतीच करायचं. तेल पहिले कडक तापून घ्यायचं, नंतर गॅस मीडियम फ्लेमवरती करायचा आणि हे तळून घ्यायचे. हे ब्राऊन छान सोनेरी कलर येईपर्यंत याला तळायला वेळ लागतो, कारण आतमधले बेसन पीठ हे सगळं झालेलं पाहिजे. यामध्ये सोडा याच्यासाठी घालायचा नाही, सोडा घातला तर हे खूप नरम पडतात आणि जो क्रंचीपणा आहे तो येत नाही, म्हणून यामध्ये सोडा घालायचा नाही किंवा काही घालायचं नाही. साधी सरळ रेसिपी आणि करण्यासाठी अतिशय सोपी. तुम्ही यामध्ये आणखीसुद्धा पालेभाज्या घालू शकता, पालक घालू शकता, मेथी तर आपण घातलेलीच आहे. तुम्हाला जे जे आवडत असेल त्या पालेभाज्या किंवा टमाटे बारीक चिरून हे सुद्धा घालू शकता. त्याची टेस्ट अगदी छानच येते. मधल्या वेळेसाठी केलेला हा नाश्ता खूप छान वाटतो. हे सगळे आपल्या तयार झालेले आहेत. आता आपण या एका डिशमध्ये काढून घेऊ. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला अवश्य सांगा. लाईक करा, कमेंट करा व नोटिफिकेशन बेल आयकन जरूर दाबा. त्यामुळे मी काय जे जे नवीन व्हिडिओ टाकते, कधी आर्ट, कधी रांगोळ्या, कधी, कारण मी भरपूर प्रकारचे क्लासेस घेते, त्यामुळे कसे सगळेच व्हिडिओ असतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ही व आपल्या सांबार मेथीच्या वड्यात आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करा.